नमस्कार. आज आपण भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या एका अशा नेत्याबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या एका वाक्याने, फक्त एका घोषणेने संपूर्ण देशाला खडबडून जागं केलं. हो, ते होते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. चला तर मग त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास आज आपण जवळून समजून घेऊया. हे बघा, हे फक्त शब्द नव्हते, ही काही साधी घोषणा नव्हती. हे वाक्य म्हणजे टिळकांच्या संपूर्ण आयुष्याचं आणि त्यांच्या राजकीय विचारांचं जणू सारच होतं. ही एक अशी सिंह गर्जना होती जिने कोट्यावधी भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची एक कधीही न विझणारी ज्योत पेटवली. तर मग कोण होते हे टिळक आणि त्यांची राजकीय विचारसरणी नक्की होती तरी काय, ज्यामुळे त्यांना भारतीय राजकारणात इतकं महत्वाचं स्थान मिळालं? टिळकांना जहालमतवादी नेते म्हणून ओळखलं जायचं. आता याचा नेमका अर्थ काय? तर त्या काळातले काही नेते अर्ज, विनंत्या करून ब्रिटिशांकडून हक्क मागत होते. त्यांना मवाळ म्हटलं जायचं. पण टिळकांनी तो मार्ग नाकारला. त्यांनी स्वातंत्र्यासाठी थेट संघर्षाचा, प्रतिकाराचा मार्ग स्वीकारला. खरं तर ही त्या काळातली एक मोठी वैचारिक क्रांतीच होती. टिळकांच्या प्रत्येक कृतीमागे, प्रत्येक विचारामागे एकच ध्येय होतं आणि ते म्हणजे स्वराज्य. त्यांच्यासाठी ही कोणतीही तडजोड करण्यासारखी गोष्ट अजिबात नव्हती. टिळकांचा एक विचार तर अगदी स्पष्ट आणि ठाम होता. ते म्हणायचे, परकीय सत्तेने कितीही चांगलं कार्यक्षम प्रशासन दिलं तरी ते लोकांच्या स्वतःच्या स्वराज्याची, म्हणजे स्वतःच्या शासनाची जागा कधीच घेऊ शकत नाही. त्यांच्यासाठी उत्तम प्रशासन हे स्वातंत्र्याला पर्याय असूच शकत नव्हतं. टिळकांची कदाचित सर्वात मोठी देणगी कोणती असेल तर ती हीच. त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला फक्त काही उच्चशिक्षित लोकांपुरतं मर्यादित नाही ठेवलं, तर त्याला एका खऱ्या अर्थाने लोकचळवळीचं स्वरूप दिलं. पण प्रश्न हा आहे की त्यांनी हे केलं कसं? तर त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती यांसारख्या उत्सवांना राष्ट्रीय भावना जागृत करण्याचं एक माध्यम बनवलं. हे फक्त धार्मिक उत्सव राहिले नाहीत, तर सामान्य माणसाला एकत्र आणून स्वातंत्र्याच्या विचारांशी जोडणारे मोठे मंच बनले. आणि त्याचबरोबर त्यांनी शब्दांचं शस्त्र वापरलं. केसरी आणि मराठा या त्यांच्या वृत्तपत्रांमधून त्यांनी लोकांमध्ये राजकीय आणि सामाजिक जागृती घडवून आणली. सरकारवर सडेतोड टीका केली आणि लोकांना त्यांच्या हक्कांसाठी लढायला प्रेरित केलं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, टिळक केवळ वैचारिक नेते नव्हते. ते फक्त विचार मांडून थांबले नाहीत. त्यांनी आपले विचार कृतीत आणले आणि थेट ब्रिटिश सत्तेला आव्हान दिलं. ते एक कृतिशील नेते होते.
उदाहरणार्थ, त्यांनी बंगालच्या फाळणीला कडाडून विरोध केला, संपूर्ण भारतात स्वराज्याची मागणी करण्यासाठी होमरूल चळवळ सुरू केली आणि परदेशी मालावर बहिष्कार घालून स्वदेशीचा पुरस्कार करणाऱ्या चळवळीचं नेतृत्वही केलं. या सगळ्यांमधून त्यांची थेट संघर्षाची भूमिका अगदी स्पष्ट दिसते. टिळकांचं कार्य, त्यांच्या सहकाऱ्यांसोबतची त्यांची युती आणि त्यांचं बलिदान या सगळ्यांनी मिळून भारतीय इतिहासावर एक कधीही न पुसता येणारा ठसा उमटवला आहे. तुरुंगात असतानाही टिळकांचं काम थांबलं नाही, हे विशेष. तिथे त्यांनी गीतारहस्य हा अजरामर ग्रंथ लिहिला. यात त्यांनी गीतेतील कर्मयोगाचा एक नवा अर्थ सांगितला. तो म्हणजे फळाची अपेक्षा न करता देशासाठी निस्वार्थपणे कृती करत राहणं. या एका विचाराने स्वातंत्र्य लढ्याला एक नवा, आक्रमक आणि तात्विक आधार दिला. अर्थात या लढ्यात टिळक एकटे नव्हते. त्यांनी पंजाबचे लाला लजपतराय आणि बंगालचे बिपिनचंद्र पाल यांच्याशी हातमिळवणी केली. लाल बाल पाल नावाने ओळखली जाणारी ही त्रिमूर्ती संपूर्ण भारतातल्या जहालमतवादी विचारांचं प्रतीक बनली होती. आणि शेवटी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य, आपलं सर्वस्व फक्त एकाच ध्येयासाठी समर्पित केलं. भारतीय स्वातंत्र्याच्या यज्ञात त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. तर आज आपण टिळकांचा हा संपूर्ण प्रवास पाहिला. यावरून एक प्रश्न मनात नक्कीच येतो की एका व्यक्तीची ठाम विचारधारा, त्याचा दृढ निश्चय आणि निस्वार्थ कृती एका संपूर्ण राष्ट्राला स्वातंत्र्यासाठी लढायला कसं प्रेरित करू शकते? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.